नमस्कार, मी सूर्यवंशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता ही प्रेम कविता आहे. ही कविता महेश काळे यांनी लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया आजची कविता. तू ते प्रेम आहेस, तू ते प्रेम आहेस ज्याचा शेवट कधीच नाही होणार, आणि तुला भेटण्याची वाट मी जन्मभर बघत राहणार, आणि तुला भेटण्याची वाट मी जन्मभर बघत राहणार. तू कितीही दूर असलीस तरी, तू कितीही दूर असलीस तरी माझं प्रेम कधीच कमी नाही होणार. तू कितीही दूर असलीस तरी माझं प्रेम कधीच कमी नाही होणार. जर भेटलीस तू खरंच मला तर, जर भेटलीस तू खरंच मला तर या हृदयाला परत कोणतंच दुःख नाही होणार, या हृदयाला परत कोणतंच दुःख नाही होणार. पुन्हा पुन्हा मनात येत राहतात तुझेच विचार, पुन्हा पुन्हा मनात येत राहतात तुझेच विचार, आणि तू आठवणीत येण्याचं सातत्य आता कधीच नाही थांबणार, आणि तू आठवणीत येण्याचं सातत्य आता कधीच नाही थांबणार. प्रार्थना करेल मी देवाकडे, प्रार्थना करेल मी देवाकडे, तुला कधीच जीवनात मिळणार नाही हार. प्रार्थना करेल मी देवाकडे, तुला कधीच जीवनात मिळणार नाही हार. आणि नातं आपल्या प्रेमाचं जन्मोजन्मी असंच राहणार, आणि नातं आपल्या प्रेमाचं जन्मोजन्मी असंच राहणार. तुझं सर्व दुःख मला मिळो, तुझं सर्व दुःख मला मिळो, माझं सर्व सुख तुला मिळो. माझ्याजवळ आता कोणतंच दुःख नाही राहणार, माझ्याजवळ आता कोणतंच दुःख नाही राहणार, आणि माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी नाही होणार, माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कमी नाही होणार. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.